सध्या महाराष्ट्रात एक प्रचंड मोठं वादळ पाहायला मिळतंय आणि ते म्हणजे manoj jarange patil. Manoj jarange patil यांनी सुरू केलेलं हे उपोषण नेमकं कधी सुरू झालं होतं, किती दौरे झाले, किती आंदोलनं झाले, किती उपोषणं झाले आणि नेमकं काय काय घडलं, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा हा रंजक इतिहास आजच्या व्हिडिओमधून तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न करतोय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये.
जवळ आरक्षण मिळत नाही तवर सुट्टी नाही. बॉम्ब टाकला तरी हरकत नाही, पण मी आरक्षणच घेणार.
आतापर्यंत नऊ आंदोलनं झाली, पाच उपोषणं झाली. आरक्षणाच्या या लढ्यासाठी आरोप प्रत्यारोप, प्रश्न उत्तर, एकमेकांवरती टीका टिप्पण्या अशा बऱ्याच गोष्टी घडत गेल्या. या सगळ्या गोष्टी घडत असताना जरांगे पाटलांचं वादळी उपोषण मात्र काही थांबलं नाही. नेमका हा इतिहास कसा होता? मराठा आरक्षणासाठी एकीकडे मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये दौरे सुरू असताना मराठा आरक्षणाचं पहिलं उपोषण जरांगे पाटलांचं अंतरवली सराटीत होतं आणि त्याला हिंसक वळण लागलं. उपोषण स्थळी दगडफेक झाली, पोलिसांकडून लाठीमार झाला आणि आक्रमक स्वरूप या उपोषणानं घेतलं. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या अशा पद्धतीच्या मागणीवरती जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. तिथं गोळीबार सुद्धा करण्यात आला आणि मग हा गोळीबार झाला. गोळीबार झाल्याच्या नंतर मात्र न्यूज चॅनलवरती हे उपोषण प्रचंड गाजलं.
तुमच्या माता माऊलीला मारलंय तुम्ही, आमच्याकडून बोलायचं सोडून आमच्यावर तुम्ही सात सारखे गुन्हे दाखल केले. असा गृहमंत्री असतो का कुठं?
त्यानंतर दुसऱ्याच दिवशी शरद पवार यांनी manoj jarange पाटलांच्या उपोषणाला भेट दिली आणि जरांगे पाटलांनी चाळीस दिवसाची मुदत या सरकारला दिली. मात्र हे जरांगे पाटलांचं वादळी उपोषण लोकांच्या नजरेत आलं. गावाखेड्यातला सर्वसामान्य लोकांपर्यंत जरांगे पाटील हे नाव जाऊन पोहोचलं. तिथं झालेली दगडफेक, तिथं झालेला लाठीमार आणि झालेला गोळीबार याच्यामुळं त्या उपोषणाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली आणि या प्रसिद्धीच्या झोतातलं हे उपोषण सर्वसामान्य लोकांनी हातात घ्यायचं ठरवलं. त्यानंतर मराठवाड्यात पाच जिल्ह्यांमध्ये जरांगेंचा दौरा सुद्धा निघाला. एकीकडे उपोषणाला सुरुवात झालेली असताना मराठा आरक्षण आंदोलक जरांगे पाटलांचा पहिला दौरा निघाला आणि हा पहिला दौरा तीस सप्टेंबर दोन हजार तेवीसला म्हणजेच दहा महिन्यापूर्वी मराठवाड्यातील जालना, परभणी, नांदेड, बीड आणि हिंगोली शहरात तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस ते अकरा ऑक्टोबर पर्यंत जरांगेंचा हा आरक्षणासाठीचा दौरा सुरू झाला. यानंतर चौदा ऑक्टोबर दोन हजार तेवीसला एक ऐतिहासिक सभा झाली. ही सभा जरांगे पाटलांच्या अंतरवाली सराटी इथं आयोजित केली गेली होती आणि ही प्रचंड मोठी ऐतिहासिक सभा झाली. कोटीच्या संख्येनं मराठा बांधव या सभेत सहभागी झाल्याचं सांगितलं जात होतं. आता या घडीला मात्र सर्वसामान्य मराठा बांधवांनी जरांगे पाटलांचा हा लढा स्वतःच्या हातात घेतला होता. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पहिलं उपोषण त्यांचं सोडण्यात आलं. या सभेनंतर त्यांनी सात जिल्ह्यांचा गाठीभेटी दौरा सुद्धा केला. त्यानंतर जरांगे पाटलांचा दुसरा दौरा सुरू झाला. त्याच्यामध्ये दुसऱ्या दौऱ्यात मराठवाडा आणि मराठवाड्याबरोबर पश्चिम उत्तर महाराष्ट्राचाही समावेश करण्यात आला. जरांगे यांच्या दुसऱ्या दौऱ्यात मराठवाड्यासह पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा समावेश होता. सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून तर चोवीस ऑक्टोबर पर्यंत हा दौरा सुरू होता, ज्यात मुंबई, पुणे, नाशिक, बीड हे जिल्हे समाविष्ट होते.
त्यानंतर धाराशिव, नगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा, पश्चिम आणि उत्तर महाराष्ट्रासह जवळपास तेरा जिल्ह्यांचा हा दौरा झाला. हा जरांगे पाटलांचा दुसरा दौरा होता. दुसऱ्या दौऱ्यानंतर जरांगे पाटलांनी हा विषय खाली पडू दिला नाही. त्यानंतर लगेच दुसऱ्या उपोषणाची तयारी जरांगे पाटलांना सुरू केली आणि या दौऱ्यानंतर सरकारनं आरक्षणाबाबत कोणतीही हालचाल केली नाही. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी दुसऱ्या उपोषणाच्या तयारीला सुरुवात केली. पंचवीस ऑक्टोबरला जरांगे पाटील दुसऱ्या उपोषणाला बसले. तीस ऑक्टोबरला माजलगाव आणि बीडमध्ये हिंसाचार आणि जाळपोळ झाली. त्यानंतर दोन नोव्हेंबर रोजी जरांगेंचं दुसरं उपोषण मागं घेतलं. सरकारला वेळ दिली, दोन जानेवारीपर्यंत डेडलाईन देण्यात आली. मात्र ही डेडलाईन कमी करत चोवीस डिसेंबर केल्याची माहिती त्यांनी दुसऱ्या दिवशी सुद्धा दिली होती. जरांगे पाटलांचं हे दुसरं उपोषण पाठीमागं घेण्यात आलं. सरकारला दोन जानेवारीपर्यंत डेडलाईन दिली होती, मात्र नंतर दुसऱ्या दिवशी चोवीस डिसेंबर पर्यंत ही डेडलाईन करण्यात आली होती. आणि दुसरं उपोषण पाठीमागे घेतल्याच्या नंतर जरांगे पाटलांचा तिसरा आठ दिवसांचा रायगडसह पुण्यातही मराठा आरक्षणाची तोफ डागण्यासाठी दौरा सुरू झाला. पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस पर्यंत अशा आठ दिवसांचा हा रायगडसह पुण्याचा दौरा जरांगे पाटलांनी केला. जरांगे पाटलांचा हा तिसरा दौरा सुरू होता, ज्यात त्यांनी धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, रायगड, सातारा, नगर, नाशिक, ठाणे असा दौरा करत मराठा आरक्षणाची तोफ डागली. या दौऱ्यादरम्यान रायगडवरील शिवरायांच्या समाधीला अभिवादन तसेच पुणे जिल्ह्यातील तुळापूर येथील संभाजी महाराज समाधीचे देखील manoj jarange यांनी दर्शन घेतलं होतं. आणि याच दौऱ्यादरम्यान जरांगे पाटलांचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, ज्या व्हिडिओमध्ये हातात एक पुडी घेऊन जरांगे पाटील रायगडावरनं खाली उतरतायत आणि त्या पुडीला घेऊन जरांगे पाटलांचा हा व्हिडिओ रायगडवरचा व्हायरल झाला होता. हा जरांगे पाटलांचा तिसऱ्या दौऱ्यातला व्हिडिओ होता. त्यानंतर जरांगे पाटलांनी लागोपाठ चौथा दौरा तेरा जिल्ह्यांमध्ये सुरू केला. एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते बारा डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात पुन्हा एकदा जरांगे पाटलांचा दौरा सुरू झाला. चौथा दौरा होता. या दौऱ्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि बीड अशा काही जिल्ह्यांचा समावेश होता. एकूण तेरा जिल्ह्यांमध्ये जरांगे पाटलांचा हा चौथा दौरा झाला. जवळपास एक वर्ष आतापर्यंत झालं होतं. जरांगे पाटील एकाच मुद्द्यावरती ठाम होते, ते म्हणजे मराठा समाजाला आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी पाठीमागं हटत नाही. आणि या सगळ्या गोष्टी जरांगे पाटील स्वतःच्या घरी सुद्धा गेले नव्हते. वर्षाचा शेवट आला म्हणजे वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस या काळात बीड जिल्ह्यातील गेवराई कृषी प्रदर्शन असो, जालना, परभणी, लातूर, बीड असा दौरा जरांगे पाटलांनी केला. तेवीस डिसेंबरला बीडमध्ये इशारा सभा झाली. या बीडच्या इशारा सभेत जरांगे पाटलांनी आवाहन केलं की चोवीस डिसेंबर पासून आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे, असं त्यांनी बीडच्या इशारा सभेत जाहीर केलं. दोन हजार तेवीस मध्ये जरांगे पाटलांची जवळपास दोन उपोषणं आणि चार जरांगे पाटलांचे दौरे पार पडले होते आणि शेवटी तिसरं उपोषण जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा आखलं. दौऱ्यादरम्यान manoj jarange यांनी तिसऱ्या उपोषणाला सुरुवात केली. वीस जानेवारीला अंतरवली सराटीतून ते पुन्हा एकदा उपोषणाला बसले आणि थेट मुंबईकडे रवाना झाले. सत्तावीस जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयरे अध्यादेशाची प्रत दिल्यानंतर जरांगेंचा मार्च पुन्हा परतला गेला. त्यानंतर जरांगे पाटलांनी चार जानेवारी ते आठ जानेवारी दोन हजार चोवीस या काळात गोदाकाठच्या गावांचा दौरा केला. त्यात जालना, बीड जिल्ह्यातील काही गोदाकाठची जी गावं आहेत त्यांना भेटी दिल्या. आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवा अशा पद्धतीचं आव्हान देखील जरांगे पाटलांनी त्यावेळी केलं. आतापर्यंत जरांगे पाटलांचे सहा दौरे पार पडले होते. वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत मुंबई दौरा जरांगे पाटलांनी काढला.
तेल मीठ सब जे लगता है पांघरने को सब घेंगे संग हम और पूरे जाने मुंबई को जा रहे. पाँच सात दिवस जाने वाले है उधर मुंबई को. विश्वाचा रेकॉर्ड ये टूटने वाला है. इतने ताकत से मराठे मुंबई में सब बाजू से घुसेंगे.
अंतरवली सराटीपासून हा दौरा सुरू झाला होता. बीड, नगर, पुणे, लोणावळा असा त्यांचा मार्ग होता. या दौऱ्यामध्ये कोट्यावधी मराठा बांधव एकत्रित झाले होते आणि मुंबईच्या दिशेने निघाले होते. मुंबई देशाचं नाक आहे आणि नाक दाबलं तर देश आपोआप तोंड उघडेल अशा पद्धतीची भावना घेऊन कोट्यावधी मराठा बांधव मुंबईकडे निघाले होते. मुंबई जाम होणार होती, मात्र मराठ्यांना अलीकडंच अडवण्यात आलं. सत्तावीस जानेवारी रोजी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सगळे सोयरे अध्यादेशाची प्रत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत जरांगे पाटलांना दिली आणि त्यावेळी जरांगे पाटलांनी गुलाल सुद्धा उधळला होता. तिथून नंतर जरांगे पाटील आणि कोट्यावधी मराठा बांधव परतले. मुंबईवरून परत आल्याच्या नंतर जरांगे पाटलांनी सहा फेब्रुवारीपासून पुन्हा एक दौरा काढला, ज्यामध्ये आळंदी, नवी मुंबई, नाशिक, गेवराई, बीड अशा जिल्ह्यांचा समावेश होता. हा दौरा नऊ फेब्रुवारीपर्यंत चालू राहिला. त्यानंतर जरांगे पाटलांचं चौथं उपोषण सुरू झालं. आठ ते तेरा जून दरम्यान हे उपोषण सुरू होतं. चौथं उपोषण सोडवण्यासाठी मंत्री शंभूराज देसाई आले. त्यावेळी मागण्या मान्य करण्यासाठी जरांगे यांना राज्य सरकारला तेरा जून ते तेरा जुलै पर्यंत वेळ दिला होता. सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत, त्यामुळं जरांगे यांनी पुन्हा आमरण उपोषणाला सुरुवात केली. मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांमध्ये शांतता रॅलीचं सुद्धा त्याच्यानंतर आयोजन करण्यात आलं. जरांगे पाटील यांच्या जनजागृती आरक्षण रॅली काढण्यात आली. सहा जुलै रोजी हिंगोली इथून या रॅलीला सुरुवात झाली. तर छत्रपती संभाजीनगर इथे तेरा जुलैला ह्या रॅलीचा समारोप झाला. आठ जिल्ह्यांमध्ये शांतता रॅल्या जरांगे पाटलांच्या माध्यमातून काढण्यात आल्या. सहा जुलै ते तेरा जुलै दरम्यान हा सगळा घटनाक्रम चालू होता. त्यानंतर पुन्हा जरांगे पाटलांनी दिलेली वेळ सरकारनं पाळली नाही, त्यामुळं वीस जुलैपासून पुन्हा जरांगे पाटलांनी उपोषणाला सुरुवात केली होती. मात्र हे उपोषण आता स्थगित झालं आहे. नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी अंतरवली सराटी गावात जाऊन आणि काही महिलांच्या हातानं ज्यूस पिऊन जरांगे पाटलांनी हे उपोषण स्थगित केलं आहे. आता पुढं लढायचं आहे अशा पद्धतीची भूमिका जरांगे पाटलांनी घेतली आहे. जवळपास विधानसभेची तयारी करायची आहे अशा पद्धतीचं मत सुद्धा जरांगे पाटलांनी यावेळी मांडलंय आणि आणखी पुन्हा एका महिन्याची वेळ सरकारला दिली, अर्थात तेरा ऑगस्ट पर्यंत या सगळ्या मागण्या आता मान्य करणार आहेत अशा पद्धतीची मुदतवाढ सरकारला दिली आहे. तर मंडळी, हा होता जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आतापर्यंतचा सगळा धगधगता इतिहास. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.